नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला असं पाहायला मिळालं, पार्थ आणि काव्या यांनी डिवोर्स फाईल केलेल्या ज्या मॅडम असतात ना, त्या घरी आलेल्या असतात. त्या आता बाप्पांचा आशीर्वाद घेऊन पार्थसोबत बोलू लागतात. सोफ्यावरती हे दोघंही बसलेले असतात. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्याचं मन भरून कौतुक करतो आणि तो म्हणतो की डिवोर्स फाईल करून मी चूक केली आहे असं मला वाटलं. आता यांची गाडी जेव्हा रुळावर येत नाही तोपर्यंत मी माझं काम सुरूच ठेवणार. म्हणजे तो असं म्हणत असतो की माझं काव्याबरोबर आयुष्य मला व्यतीत करायचं आहे आणि तीच माझी जीवनसाथी आहे. हे वकील मॅडमला खूप आवडतं आणि त्या म्हणतात, किती छान कविता करता हो तुम्ही, अजूनही तुमचं त्यांच्यावरती प्रेम आहे खरंच. आता असं म्हणून तिने ॲप्रिसिएट केलेलं असतं आणि काव्या आतमध्ये मोदक बनवत असते, तर पार्थ तिच्याकडे पाहू लागतो.